नमस्कार. आज मी एक मालवणीकविता सादर करते. वळयेत बसान माय गोधडी शिवता. वळयेत बसान माय गोडदी शिवता, एक एक टाको कसो रांकेत घालता. तसोच संसार तिना नेटान केल्लो असता. ती असा मनान घराक घर बोलाक येता. टाके घालता घालता फेर धरतात आठवणी. टाके घालता घालता फेर धरतात आठवणी. नई व्हकाल म्हणान इल्ली ती नी दुधात इरजान मुरता तसा सासरवाडीत मुरलेली तिची कुडी. ती असा मनान घराक घर बोलाक येता. नजरेत तिच्या नाचता कधी झेलांचा न्हानपण. हसता मगे आपूणच ती डोळ्यांसून गालासून. मन तिचा असा काय ता मेडिटेशन करीत राहता. ती असा मनान घराक घर बोलाक येता. पाटल्या हारपासना फुडल्या हारा तागत तिचो वावर असता. मांजरा, कुत्री, ढोरा खळ्यातले तुळशीकव तिचो आश्रय असता. काजी, आंबे, फणस, दोडे फळतत तिच्या जागेर. ती असा मनान घराक घर बोलाक येता. तिच्या मऊसूत साडयेक लाख मोलाची माया असता. गोडदेर त्या निजला काय समदी इडापिडा लांब रावता. तिचो हात अंगार आपणच मगे फिरत रावता. ती असा म्हणान घराक घर बोलाक येता. तिच्या हातची पेज खाल्ल्यार कशी एकदम तरतरी येता. झिलाक लेकीक काय व्हया ता अदरून ती करून घालता. जावक लागले मगे तांदूळ गोटो, पीठ, फोव आठवात तसे गटले बांधता. ती असा मनान घराक घर बोलाक येता. जीवाक जपा मनान निरोपा येळे पोरा टोरांका सांगता. आपूण मात्र रिकाम्या घरात गोडदे शिवीत बसता. डोळ्यान पाणी इला तरी पदरात निपटून टाके घालीत रावता. आवस असा मनान घराक घर बोलाक येता. आवस असा मनान घराक घर बोलाक येता आनी काळजातसून येता ती कविता असता. धन्यवाद.